मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत आपल्या मापाच्या ब्लाऊजवरून आपल्याला परफेक्ट मापे कशा पद्धतीने मोजायचे असतात. खूप सोपी पद्धत सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि इथे तुम्ही मोजताना तुमच्या मापाचा परफेक्ट ब्लाऊज घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला मापेसुद्धा मोजताना व्यवस्थित आणि खूप सोपंसुद्धा जाणार आहे. सर्वात आधी ब्लाऊजची बेसिक माहिती नवीन असतील त्यांच्यासाठी घेऊया आपण. इथे बघू शकता पुढची बाजू आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. ही आपली पाठीमागची बाजू झाली, इथून इथपर्यंत ही पाठीमागची बाजू झाली. आपला हा पाठीमागचा गळा आहे, हे आपलं शोल्डर आहे, एवढं इथपर्यंत हे आपलं शोल्डर असतं. ही आपली बाही झाली, बघू शकता इथून इथपर्यंत आपल्याला ही बाहीची उंची मोजून घ्यावी लागते, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. हा आपला पाठीमागच्या बाजूचा मुंडा झाला, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, कारण की बऱ्याच ताईंनी सुद्धा मला हे विचारलेलं आहे, आम्हाला समजून सांगा, कारण की आम्ही नवीन आहोत, त्यांच्यासाठी खास. हे पहा, हे शोल्डर आहे पुढच्या बाजूचं दोन्ही सुद्धा. आता हा झाला आपला पुढच्या बाजूचा गळा, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. हे झाली आपली ब्लाऊजची बेसिक माहिती. आणि ही कंबर जर तुम्हाला मोजायची असेल तर हे पहा बघू शकता, ही झाली आपली ब्लाऊजची कंबर. आता हे तुम्हाला मी संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे, नवीनसाठी सुद्धा हे पटकन लक्षात येणार आहे. ब्लाऊजसाठी आपल्याला परफेक्ट मापे कोणकोणती घ्यावी लागतात? उंची, छाती, शोल्डर, मुंढा, पुढचा गळा, मागचा गळा, कमरघेर, बाहीची उंची आणि दंडघेर एवढी मापे आपल्याला ब्लाऊजसाठी परफेक्ट घ्यावी लागतात. सर्वात आधी ब्लाऊजची उंची आपण बघणार आहोत. ब्लाऊजची उंची मोजताना नेहमी पाठीच्या बाजूची मोजायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता हे शोल्डर आहे, ही आपली कमर झाली, बघू शकता, लक्षात घ्यायचं आहे, नवीनसाठी महत्त्वाचं आहे. इथे असा टेप ठेवायचा आहे. हे पहा बघू शकता ब्लाऊजची उंची पूर्ण साडेबारा माझी तयार आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने टेप ठेवलेला आहे, जवळून दाखवते समजण्यासाठी. इथे बघू शकता आपली किती झाली, साडेबारा. आता इथे मी साडेबारा लिहून घेते. ब्लाऊजची उंची झाली आपली साडेबारा. आता इथे आपल्याला ब्लाऊजची उंची अधिक एक इंच आपल्याला घ्यावं लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. बरोबर आपल्याला इथे साडेतेरा घ्यावं लागणार आहे. ते कशासाठी बघू शकता इथे इथे काय करावं लागतं, वरच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच लागतं आणि खाली सुद्धा आपल्याला इथे अर्धा इंच शिलाईसाठी लागतं. ते मी तुम्हाला शिलाई करताना किंवा कटिंग करताना मी समजावूनच सांगणार आहे, त्यासाठी लक्षात घ्यायचं आहे उंची अधिक एक इंच आपल्याला घ्यावं लागतं. आता इथे आपल्याला छाती कशा पद्धतीने मोजायची आहे ते बघणार आहोत. इथे आपल्याला पूर्ण ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे.
पूर्ण ब्लाऊज आपला असा उलटा करून घ्यायचा आहे आणि छाती मोजताना लक्षात घ्यायचं आहे, नेहमी नवीनसाठी महत्त्वाचं आहे, नेहमी मोजताना हुकाच्या बाजूने मोजून घ्यायचे आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे पहिली शिलाईची टिप असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथपर्यंत पहिली शिलाईची टिप असं तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, असा टेप ठेवायचा आहे. हे पहा इथे हुकाच्या इथे असा टेप ठेवायचा आहे आणि इथपर्यंत आपल्याला छाती मोजून घ्यायची. आपलं नऊ आले आलेलं आहे, बघू शकता इथे इथपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला छाती मोजावी लागते. आता इथे आपण एकच बाजू मोजून घेतली, आपली नऊ इंच भरलेली आहे. आता जर दुसरी जर बाजू तुम्हाला मोजायची असेल तर एक नंबरचं हुक लावून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता बघू शकता इथे सुद्धा आपलं हे नऊ इंच परफेक्ट भरलेलं आहे, कारण की ही पट्टी थोडीशी मोठी असते, त्यासाठी आपल्याला एक नंबरचं हुक लावणं खूप महत्त्वाचं आहे. आता इथे काय करायचं, असं टेप ठेवायचा आहे. इथे बघू शकता फिटिंगची पहिली शिलाईची टिप, असा टेप ठेवायचा आहे आणि इथपर्यंत मोजून घ्यायचं. अठरा भरलेलं आहे माझं, एक बाजू अठरा भरली. आता पाठीमागची बाजू तुम्हाला मोजून दाखवते मी. हे पहा अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आहे व्यवस्थित. हे पहा ही सुद्धा बाजू अशा पद्धतीने मोजू शकतो आपण. हे पहा बघू शकता पूर्ण परफेक्ट आपलं अठरा भरते, म्हणजे पूर्ण हा आपला छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. अशा पद्धतीने सुद्धा आपण मोजू शकतो किंवा सोपी पद्धत तुम्हाला सांगते, एक बाजू जर तुम्ही मोजून घेतली, मी ज्या पद्धतीने मागाशी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने तुम्ही जरी एक बाजू जरी मोजली तरी काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता असा टेप ठेवायचा हुकाच्या इथं आणि इथपर्यंत फिटिंग आपली कुठं पहिली शिलाईची टिप तिथपर्यंत तुम्ही मोजून घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे आपलं नऊ भरलेलं आहे, नऊ लिहून घेते इथे मी, छातीचा चौथा भाग आपला नऊ भरलेला आहे. एक बाजू आपण मोजली ती नऊ. आता त्यामध्ये आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन कंपल्सरी घ्यावं लागतं, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे शोल्डर मोजून घ्यायचं आहे. बघू शकता खूप सोपी पद्धत सांगणार आहे शोल्डर मोजण्यासाठी. आता इथे आपल्याला शोल्डर मोजायचं ते लक्षात घ्यायचं आहे. हे आपलं तयार शोल्डर आहे इथपर्यंत बघू शकता, हे शोल्डर तयार झालं आपलं. ते किती आहे ते मोजून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या मापाच्या ब्लाऊजचं सुद्धा तुम्ही परफेक्ट अशाच पद्धतीने मोजून घेऊ शकता. हे पहा असा टेप ठेवायचा आहे. माझा पूर्ण अडीच तयार आहे, बघू शकता इथून इथपर्यंत आपली बाही जॉईंट आहे का तिथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने शोल्डर अडीच बार माझं भरलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे शिलाई करताना ते लक्षात घ्यायचं आहे. इथे आपल्याला अर्धा इंच लागतं किंवा तुम्ही किती शिलाईमध्ये पकडता त्यावरती सुद्धा अवलंबून असतं. इथे अर्धा इंच लागतं आणि इथे अर्धा इंच लागतं, जास्त असं कमी सुद्धा पकडायचं नाहीये. आता शोल्डर आपलं किती झालं मग हे अडीच इंच, त्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागणार आहे, म्हणजे किती लागणार आपल्याला साडेतीन इंच, ते लक्षात घ्यायचं आहे. अडीच आणि एक इंच म्हणजे आपलं साडेतीन घ्यावं लागतं. बघू शकता इथे शोल्डर आपलं भर भरलं, तुम्हाला आता मी मोजून दाखवलं अडीच भरलं, ते अडीच लिहिते मी इथे.
प्लस त्यामध्ये आपल्याला एक इंच घ्यावं लागतं शोल्डरमध्ये, ते लक्षात घ्यायचं आहे. आता आता इथे आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे मुंडा मोजण्याची सुद्धा. हे पहा, मापाचा ब्लाऊज परफेक्ट घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने उलटा करून घ्यायचा आहे, असं पकडायचं, एकदम असं व्यवस्थित पकडून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, हे पहा शिलाईची ही टीप आहे, बघू शकता, असं सरळ मार्किंग करून घ्यायचं आहे त्याच्यावरती, किंवा इथे टेपचा वापर किंवा पट्टीचा वापर करा. हे पहा, अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे एकदम सरळ लाईनमध्ये, बघू शकता इथे अशी लाईन ओढून घेतली, ही शेवटची टीप आहे का तिथे आता असं ठेवून घ्यायचं आहे. आता हे शोल्डर आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा मुंडा मोजून घ्यायचा आहे. असा शोल्डरला टेप ठेवायचा आहे, बघू शकता इथे असा बरोबर शोल्डरला हा टेप ठेवायचा आहे. हे किती आहे एका सरळ लाईनीमध्ये असं चेक करायचं, साडेपाच भरते, बघू शकता साडेपाच भरते, ते लक्षात घ्यायचं. असं सुद्धा तुम्ही मोजू शकता. एक लाईन घ्यायची आहे, पट्टीचा वापर करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला मोजायला ते एकदम असं सोपं पडेल. आता आपलं किती भरलं इथे साडेपाच, ते साडेपाच मी इथे लिहून घेते. मी कटिंग आणि शिलाईच्या वेळेस सुद्धा मी तुम्हाला हे आणखीन समजवून सांगणार आहे. आता आपण इथे पुढचा गळा बघणार आहोत. पुढचा गळा सुद्धा आपल्याला परफेक्ट मोजायला यायला हवा. बघू शकता इथे हुकाच्या बाजूने मोजा किंवा दुसऱ्या बाजूने मोजला तरी सुद्धा चालेल, कोणती एक बाजू घेतली तरी चालते. हे पहा अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आहे व्यवस्थित, एकदम शोल्डर व्यवस्थित पकडा. हे पहा अशा पद्धतीने पकडू शकता तुम्ही. आता इथे पट्टीचा वापर करू शकता, असं ठेवून घ्यायची आहे पट्टी. हा गळा दिसला का तुम्हाला, इथे अशी पट्टी ठेवायची आहे तुम्ही आणि एक लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. खडूने मार्किंग करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. अशी एक लाईन ओढून घ्यायची बरोबर त्याच्यावरती इथे पायपिंग आहे का, अशी एकदम अशी सरळ लाईन तुम्ही ओढून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला गळा मोजायला सोपं पडेल. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला टेप ठेवायचा आहे. हे शोल्डर आहे पूर्ण व्यवस्थित पकडा, फक्त पकडताना असा टेप ठेवायचा आहे. जिथं आपण लाईन मारली एक सरळ लाईन, हे पहा बघू शकता अशा पद्धतीने चेक करू शकता. हे पहा अशा पद्धतीने पट्टी ठेवा, ठेवली तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे पाच भरतंय आपलं. हे पहा असा टेप ठेवा, अशी पट्टी ठेवा, सोपी पद्धत तुम्हाला सांगते, म्हणजे तुमचं चुकणार नाहीये. तिथे पाच आपलं भरलेलं आहे आहे तेवढाच गळा टाकत जा. बऱ्याच वेळा काय होतं आपलं शोल्डर उतरून जातं, ते लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही नेहमी गळा पुढचा टाकताना बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा मी पाठीमागचे सांगितलेलं आहे तुम्हाला, गळा तुम्ही मोजून आहे तेवढाच टाकत जा. आता इथे आपल्याला पाठीमागचा गळा मोजून घ्यायचा आहे. पाठीमागचा सुद्धा गळा मोजताना एकदम असा व्यवस्थित सुद्धा मोजून घ्यायचा आहे.
हे पहा, हा पाठीचा गळा झाला. बऱ्याच वेळा काय होतं, गळा जास्त वरती असतो, कधी कधी कोणाचा डीपमध्ये असतो थोडासा, ते सुद्धा मी तुम्हाला कटिंगच्या वेळेस संपूर्ण माहिती देणार आहे. इथे बघू शकता ही पाठीची आपली बाजू झाली. आता गळा मोजताना नेहमी खालून मोजला तरी चालेल किंवा तुम्हाला जी पद्धत आवडती त्या पद्धतीने तुम्ही मोजून घेतला तरी सुद्धा चालेल. हे पहा, अशा पद्धतीने मी मोजत असते गळा नेहमी. हे पहा, इथे चार तयार आहे माझा, इथून इथपर्यंत गळा म्हणजे हे पूर्ण बाजू पट्टी अशा पद्धतीने पकडली तरी सुद्धा चालेल. चार भरते, बघू शकता इथे चार. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा गळा मोजू शकता. आता इथे किती आहे आपला चार, चार मध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागतं म्हणजे पाच घ्यावं लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. का तर ते लक्ष देऊन बघायचं आहे. इथे आपलं अर्धा इंच जातं वरच्या बाजूला, इथे सुद्धा आपलं अर्धा इंच जातं, त्यासाठी गळा आहे तेवढा त्यामध्ये प्लस आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागतं. आता इथे आपल्याला पूर्ण कमरघेर मोजून घ्यायचा आहे. सोपी पद्धत सांगणार आहे एकदम तुम्हाला. आपला मापाचा परफेक्ट ब्लाऊज इथे तुम्ही घ्यायचा आहे फक्त मार्किंग करताना. आता इथे आपल्याला कमरघेर मोजून घ्यायचा, सावकाश ब्लाऊज खेचायचा नाहीये. हे पहा, असा टेप ठेवायचा आहे, बघू शकता इथे असा टेप ठेवायचा आहे एकदम सावकाश. वही करा एक तुमचं, ह्यामध्ये मार्किंग पूर्ण लिहून ठेवा म्हणजे तुम्हाला ते सोपं पडणार आहे एकदम. हे पहा, तीस भरली, आता इथे मी तीस लिहून घेते. तुमची सुद्धा अशाच पद्धतीने मोजून घ्यायची आहे. इथे तीस लिहून घेते. याचा आपल्याला चौथा भाग सुद्धा काढावा लागतो, मी तुम्हाला कटिंगच्या वेळेस नक्की शिकवणार आहे. आता इथे बघणार आहोत बाहीची उंची. बाहीची उंची मोजताना लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, हे पूर्ण आपलं इथपर्यंत शोल्डर आलं, बघू शकता इथे असा टेप ठेवायचा आहे, जिथे शोल्डर आहे तिथे जॉईंट आहे तिथे टेप ठेवायचा आहे अशा पद्धतीने. आणि जेवढी आपली बाही तयार आहे, सहा तयार आहे, बघू शकता इथे जवळून दाखवते जरा, म्हणजे तुम्हाला समजायला आणखी ते सोपं पडेल. हे पहा, असा टेप ठेवायचा आहे आणि इथपर्यंत आपल्याला बाही मोजून घ्यायची आहे. बघू शकता इथे माझी सहा तयार आहे, तर मी इथे सहा लिहून घेते अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला दंडघेर राहिलेला आहे, बाही आपल्याला उलटी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा, असं ठेवायचं आहे. पहिली शिलाईची टीप इथं मार्किंग करून घ्यायचं आहे, तुम्ही खडूने मार्किंग केलं तरी सुद्धा चालेल. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे सहाच भरते. अशा पद्धतीने पहिली शिलाईची टीप लक्षात घ्यायचं आहे. तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्या, तुम्ही अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं चुकणार सुद्धा नाही. सहा भरते, सहा इथे लिहून घेते. आता ह्यामध्ये आपण कटिंग करताना दोन दोन इंच जास्त घेत असतो, उंचीमध्ये आपण एक इंच जास्त घेत असतो. जर साधे असेल तर तो आपण दीड इंच घेत घेत असतो. साधी जर बाही तुम्हाला करायची असेल तर आपण दीड इंच घेतो आणि अस्तरच्या बाहीमध्ये आपण एक इंच घेत असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी इथे एक इंच घेतलं. जर साधा ब्लाऊज जर माझा असता तर इथे दीड इंच सांगितलं असतो तुम्हाला. ते सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण बाहीचं सुद्धा मार्किंग कशा पद्धतीने करायचं असतं ते सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये ब्लाऊजवरून आपल्याला कोणकोणती मापे घ्यावी लागतात आणि ती आपल्याला कशा पद्धतीने मोजायचे असतात संपूर्ण माहिती यामध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण ही मापे लागतात आणि वही करा, एक वहीमध्ये तुम्ही लिहून ठेवायचं आहे म्हणजे तुम्हाला समजायला सुद्धा हे आणखीन सोपं जाणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग शिकवणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला बाही कटिंग करायची आहे किंवा साधा ब्लाऊज असेल तर तो आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. अशाच पद्धतीने आपण थोडं शिकूया पण छान शिकूया, ह्या पद्धतीने मी तुम्हाला एकदम सविस्तर आणि सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. तर पुढचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.